थोडंसं आपल्याला निरोप देण्यामध्ये त्या ठिकाणी अनियोजन झालं, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पण तरीसुद्धा आमच्यावरील प्रेमापोटी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकार महोदयांचं, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सर्वांचं मनापासून स्वागत मी या ठिकाणी करतो. सुरुवातीला निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपचे आमदार राणा जगजितसिंहजी पाटील, पालकमंत्री प्रतापरावजी सरनाईक साहेब आणि माननीय आमदार बावनकुळेजी साहेब यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन धाराशिव जिल्ह्यातल्या निवडणुका आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढवणार अशा प्रकारची घोषणा केलेली होती आणि ती सुद्धा आपण सर्वांनी जनतेसमोर दाखवलेली होती. त्या अनुषंगानं आमचेही संपर्क मंत्री, कृषी मंत्री माननीय आमदार दत्तात्रयजी भरणे साहेब यांच्याबरोबरही त्यांनी चर्चा केलेली होती आणि तसे निर्देश आम्हाला पक्षाकडून आल्यामुळं आम्ही पण भाजप, शिवसेना यांच्याशी संपर्क करून युती करण्याबाबत आम्ही पण हात पुढे केलेला होता. शेवटी राज्यामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, आणि म्हणून महायुतीनंच ह्या निवडणुका लढवाव्यात हाही विचार आम्ही केलेला होता आणि त्या अनुषंगानं ही चर्चा पण झाली. आता तीन प्रमुख घटक असल्यामुळं मग इथं धाराशिव असेल, जिल्ह्यामध्ये कळंब आहे, भूम आहे, परांडा आहे, नळदुर्ग आहे, तुळजापूर आहे, याही ठिकाणी जे काही जागांची संख्या आहे म्हणजे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार, त्या अनुषंगानं त्याची विभागणी तीन पक्षामध्ये करावी आणि त्या पद्धतीनं समान संख्येचा आकडा हा त्या त्या पक्षाला, मग ते शिवसेना असो, भाजप असो, आम्ही असो, घ्यावी अशा प्रकारची चर्चा आम्ही त्यांच्याबरोबर केलेली होती. त्यामध्ये काही ठिकाणी नगरसेवकाची जागा सुद्धा प्रभाग काही त्या ठिकाणी क्रॉस होत असली तर तेही आम्ही ॲडजस्ट करायला त्या ठिकाणी तयार होतो. परंतु चर्चा जी काय व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं जागा मिळायला पाहिजे त्या जागा न मिळाल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी नळदुर्गला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद अजित पवार गट स्वतंत्रपणाने आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार संजय बताले आणि बाकी सर्व जागा आम्ही त्या ठिकाणी स्वतंत्रपणाने लढवतोय. आपणही त्या ठिकाणी होता. माननीय नेते आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांची जाहीर सभा पण त्या ठिकाणी झालेली होती.
आणि तुळजापूरलाही आम्ही 3 जागेवरती निवडणूक लढवतोय. आपल्या शहरामध्ये सुद्धा आता आम्ही 20 जागेवरती निवडणूक लढवतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह घेऊन त्या ठिकाणी आम्ही 5 उमेदवारांना पुरस्कृत केलेला आहे. कारण ही महायुतीची चर्चा पुढं पुढं चालल्यामुळं ऐन वेळेला निवडणूक उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या तारखेपर्यंत ही काही बोलणी पूर्ण झाली नाही, त्यामुळं काही उमेदवारांना आम्हाला पुरस्कृत करावं लागलं. त्यामुळे 5 उमेदवार आम्ही पुरस्कृत केले. 15 उमेदवार आमच्या पक्षावरती निवडणूक लढवत आहेत. आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे या उच्च शिक्षित उमेदवार आहेत. इतर जे काही उमेदवार आहेत त्यांचंही शिक्षण आपण आपल्यासमोर आहे, आमच्याही उमेदवारांचं शिक्षण आपल्यासमोर आहे. शेवटी या शहराला विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी एक पर्याय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. कारण आपल्याला माहित आहे की पाण्याची भीषण समस्या या शहराला जाणवत होती. तत्कालीन जेव्हा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक होती तेव्हा राणा पाटील आमच्याच पक्षामध्ये होते आणि त्यावेळेस दादा सत्तेमध्ये होते आणि त्यांनी प्रयत्न करून माझ्या सासरवाडीचं हे देणं लागतंय म्हणून मुद्दामून त्या ठिकाणी वरिष्ठांशी चर्चा करून उजनीतून पाणी देण्याचा निर्णय सुद्धा त्या ठिकाणी केलेला होता आणि ती योजना पूर्ण करून आज उजनी धरणाच्या माध्यमातून हे पाणी धाराशिवकरांना मिळण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे. परंतु यापूर्वी अनेक वेळेला राष्ट्रवादीकडे सत्ता होती, सत्तेत कोण सहभागी होतं हे मी आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही, मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही. परंतु ज्या पद्धतीनं शेजारी लातूर जिल्ह्याचा विकास झाला, लातूर शहराचा विकास झाला, तितक्या झपाट्यानं आपल्या शहराचा विकास अद्यापही झालेला नाही, ही खंत माझ्या मनामध्ये या जिल्ह्याचा सुपुत्र या नात्यानं आहे. त्यामुळं निश्चितपणानं आज आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब आमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहेत. त्यामुळं त्या माध्यमातून या शहरामध्ये आम्ही काहीतरी करू शकू म्हणून आम्ही जाहीरनामा आपल्यासमोर ठेवलेला आहे. आम्ही काय करणार आहोत हे आम्ही जनतेसमोर त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. शेवटी तुम्ही सुद्धा त्या आंदोलनामध्ये उतरला होता की इथं रस्ते चांगले झाले पाहिजेत. मागे एका तरुण युवकाचा रस्त्यातील शहरात खड्ड्यामध्ये पडून मृत्यू झाला, मूकमोर्चा सुद्धा आपण काढला, मीही त्याच्यामध्ये सहभागी झालेलो होतो. त्यामुळं इथं रस्ते चांगले झाले पाहिजेत. आता रस्ते मंजूर झाले तर त्याच्यामध्ये कोणी स्थगिती आणली, स्थगिती आणणारे कोण होते?
मग स्थगिती उठवण्याचा प्रयत्न का केला गेला नाही, किंवा त्याच्यामध्ये उपोषणाला ज्या लोकांना बसवलं त्यांना कोणी बसवलेलं होतं? मी एक नागरिक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, आपल्या शहरातले नागरिक आहेत म्हणून मी ते कोणी बसवलं हे काय मला माहीत जरी असलं तरी शेवटी आपले लोक जनता बसली, त्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे. या नात्यानं मी सुद्धा त्यांचं म्हणणं गेलो, निवेदन घेतलं आणि ऐकून घेतलं. परंतु मला असं वाटतं की याच्यात राजकारण करण्यापेक्षा लोकांना आपण विकास दिला पाहिजे, राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे. आणि मग त्या दृष्टिकोनातून या शहराचा सर्वांगीण विकास, शेवटी सर्वांगीण विकास म्हणजे लोकांनी काही त्यांच्या घरी येऊन पाणी भरावी अपेक्षा नसते, पण किमान त्यांच्या दारातला रस्ता चांगला झाला पाहिजे, त्यांच्या दारामध्ये रात्रीच्या वेळेस लाईट लागली पाहिजे, घरामध्ये पिण्याचं पाणी स्वच्छ असलं पाहिजे, रोज सकाळी कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी दारामध्ये आली पाहिजे. या मूलभूत ज्या काही विकासाच्या गरजा लोकांच्या असतात त्या पूर्ण करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जवळपास 15 सूत्री कार्यक्रम आपल्या पुढे ठेवलेला आहे. मग शहरात जे विविध त्या ठिकाणी गार्डनसाठी स्पेस आरक्षित केलेत तिथं चांगलं गार्डन डेव्हलप करणं. आज आपल्याकडं ज्येष्ठांची संख्या दरवर्षी वाढते, त्यांना कुठं बसण्यासाठी विरंगुळा नाही आहे, ते असला पाहिजे. या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ज्येष्ठांना बसण्यासाठी विरंगुळा असावा, सगळीकडं स्वच्छ टॉयलेटची व्यवस्था असावी, महिलांसाठी सुद्धा वेगळी टॉयलेटची व्यवस्था त्या ठिकाणी असावी. ज्या काही आपल्या बाजारपेठा म्हणून आपण आरक्षित केलेल्या आहेत तिथं सुद्धा त्यांना चांगली व्यवस्था, बाजार आलेल्या विक्रांत मग ते शेतकरी असो किंवा व्यापारी असो त्यांना सुद्धा चांगली व्यवस्था त्या ठिकाणी असली पाहिजे. पिण्याचं स्वच्छ पाणी आता मुबलक उपलब्ध आहे, त्याच्यामुळं दर दिवशी पाणी या ठिकाणी आलं पाहिजे आणि ते शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून सुद्धा उपाययोजना करण्याचं त्या ठिकाणी असेल ते केलं पाहिजे. जे काही नगर परिषदच्या शाळा असतील त्याच्यामध्ये त्या स्मार्ट स्कूल कशा होतील, आज आपण पाहतो मुंबई महानगरपालिका आहे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आहे, त्या ठिकाणी स्मार्ट स्कूल आज तिथं नगरपालिकेमध्ये मुलांना प्रवेश मिळत नाही, इतकी गर्दी त्या ठिकाणी होते. तेव्हा त्या दृष्टिकोनातून सुद्धा ह्या गोरगरिबाची लेकरं शिकण्यासाठी ह्या शाळा सुद्धा स्मार्ट कशा होतील या दृष्टिकोनातून सुद्धा उपाययोजना करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी हाती घेणार आहोत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला शेवटी अर्थ लागणार आहे. अर्थ खात्याशिवाय कुठलंही काम पुढे जाऊ शकत नाही. म्हणून त्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या माध्यमातून या शहराला कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता विकासाच्या वाट्यावर घेऊन जाण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्याला जनतेने साथ द्यावी, आशीर्वाद द्यावा यासाठी आम्ही हे सगळे उमेदवार घेऊन पुढे जातोय. तेव्हा निश्चितपणानं आपल्या माध्यमातून जनतेला आम्ही आवाहन करतोय की आम्हाला एक वेळ संधी देऊन बघा, निश्चितपणाने या धाराशिव शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी पुढील काही वर्षामध्ये नाही तर वर्षामध्ये बघायला त्या ठिकाणी मिळेल, ही सुद्धा अपेक्षा या निमित्ताने मी आपल्या पुढे त्या ठिकाणी ठेवतोय. आपल्या सर्वांना विनंती असेल की ह्या मूलभूत जे काही आम्ही वचननामा केलेला आहे, जाहीरनामा केलेला आहे आणि आमचे उमेदवार आपण त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं, ही पण विनंती माझी या निमित्तानं आपल्या सर्वांना असेल. धन्यवाद. आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारा.
आमदार साहेब, तुम्ही आता विकासाचे बरेच प्रश्न किंवा विकासाच्या संकल्पना मांडल्या, परंतु भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बाबतीमध्ये तक्रार केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं अजितदादा पवार, जे की उपमुख्यमंत्री आहेत आणि आपल्या पक्षाचे नेते आहेत, त्यांनी स्थगिती दिली. मग एकीकडे तुम्ही विकास म्हणताय, तुम्ही स्थगिती देताय जिल्हा नियोजन समितीच्या निधीला, मग हे सगळं गणित राजकीय कसं काय सोयीनुसार सगळं होणार तुमच्या?
नाही, आपल्याला पण माहीत त्याच्यामधलं काय घटनाक्रम झाला हे आपल्याला पण, आपण तरुण आणि ज्येष्ठ पत्रकार आहात, अनुभवी आहात की ज्येष्ठ म्हणजे
मूळ मुद्द्यावर
कामानं सिनियर, कामानं सिनियर.
कामानं, वय नाही झालेलं, ज्येष्ठाचे दोन अर्थ होतात, लेंथ ऑफ सर्व्हिस, तर त्याच्यामध्ये अर्थ आणि नियोजन खातं जरी दादाकडे असते तरी शेवटी हा अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांचे कोण आमदार इथं त्या पक्षाचे हे तुम्हाला माहित आहे.
मूळ प्रश्न
उलट आम्ही जाऊन प्रयत्न दादाकडे केला की दादा ती स्थगिती उठवली पाहिजे आणि कामं झाली पाहिजेत, ही स्वतः मी जाऊन दादांना पत्र दिलं. दादांनी मुख्यमंत्र्यासमोर, मी समोर होतो, राणा दादांना बोलवलं की बाबा या पद्धतीने ती स्थगिती आपण उठवू, जे काही कुणाचे काम असतील काही नाही, शेवटी ही जनतेसाठी कामं करतो, हे काही विक्रम काळेचं काम नाही,
मुख्यमंत्र्यांनी कोणाच्या सांगण्यावरून केलं? मुख्यमंत्र्यांनी कोणाच्या सांगण्यावरून केलं?
हे तुम्हाला पण माहित आहे, तुम्हाला पण माहित आहे
तुम्ही
तुम्ही सत्तेत तुम्हाला माहिती पण आमच्यापेक्षा आम्हाला बाईटच्या बाजूला
मुख्यमंत्र्यांनी कुणाच्या सांगून केलं
नात्यागोत्याचं राजकारण किती वर्ष किंवा सीझनल
नाही. हे नात्यागोत्याचं राजकारण होऊच नाही. राजकारण नाते गोते हे घरी असले पाहिजे. नात्यागोत्याचं राजकारण करायचं असेल तर तुम्हाला माहित आहे की दादा त्या दिवशी लग्नाला आले होते आणि त्याच दिवशी तिथं नुसतं भेट देऊन सभेला गेले. त्यांनी प्राधान्य कशाला दिलं? जनतेला दिलं, लोकांना दिलं, आपल्या पक्षाच्या उमेदवाराला दिलं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की याच्या पुढं तरी किमान नातेगोत्याचं नाते नात्याच्या ठिकाणी राहते, समाजकारण समाजकारणाच्या ठिकाणी राहते.
नाही, स्थगितीच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळेस आमदार साहेबांनी सांगितलं की मी स्वतः स्थगितीला अजितदादांकडून गेले होते आणि अजितदादांनी ते स्थगिती दिली.
बरं, ती बाज मुख्यमंत्र्यांनी जर दिली असेल तर अजितदादावरती हा आरोप लावला जातो. नेमकी वस्तुस्थिती काय आहे? राष्ट्रवादीचे आमदार आहात, ही वस्तुस्थिती जनतेपुढे आली पाहिजे ना.
माननीय अजित दादा हे उपमुख्यमंत्री आहेत, फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत.
अर्थ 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 विभागानं अर्थ
आपल्याला माहित आहे राज्यामध्ये सर्व अधिकार हे माननीय मुख्यमंत्री महोदयांना असतात. जरी दादा अर्थमान्य नियोजन मंत्री त्यांच्याकडे खाता असलं तरी सुद्धा ही स्थगिती वरच्या पातळीवर दिली गेली हे आपल्याला पण माहित आहे.
जनतेने
त्याच्यामुळं ही स्थगिती उठलेली आहे, आता तो काही प्रश्न आज राहिलेला नाही, ती स्थगिती उठली.
काही मर्यादित कामापुरती स्थगिती उरलेली आहे आणि उरलेल्या जी कामं आहेत त्याचा प्राधान्यक्रम ठरवला, ते गरज ठरवली जाणार आहे, ते निकष ठरवले जाणार आहे, आणखी ती कामं तशीच पेंडिंग आहेत.
आणि मागची आता डीपीसी झाली, मी पण होतो, आपण पण होता डीपीसी मध्ये. त्या दिवशी असंच ठरलं की मागची सुद्धा स्थगिती आता उठलेली आहे, ही स्थगिती उठवलेली आहे. त्यामुळे ही सगळी कामं फक्त जी आहेत ती आता जुनी कामं मंजूर केलेली होती, पण ती आता नव्यानं त्याची कामाची गरज बघून ती कामं द्यावीत आणि मंजूर करावीत असं ठरलंय. त्यामुळे आता ही निवडणूक आचारसंहिता संपल्यावर त्याची प्रक्रिया होईल आणि ते कामं होतील.
राष्ट्रवादी काँग्रेसला चर्चेत गुंतवून कुठेतरी धोका दिला का जागा वाटपामध्ये? तुमची मागणी किती होती आणि त्यांची लास्ट ऑफर किती?
त्याला त्यांना आरोप करते की राष्ट्रवादी पाठीत खंजीर खुपसला.
पाठीत खंजीर बसला, चर्चेमध्ये गुंतवलं.
तसं शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांनी आरोप भाजप आमदारावरती केला आहे की पाठीत खंजीर खुपसला. आता तुमच्या बाबतीत काय झाले का खंजीर बिंजीर काय असं वाटतं?
नाही नाही, खंजीर बिंजीर मला काही तसं म्हणायचं नाही. ते का म्हणायचं नाही की शेवटी महायुती म्हणल्यानंतर चर्चा होतात, कुठली आघाडी किंवा युती करायची असेल तर चर्चा होतात. त्यामुळे आता वरिष्ठांनी निर्णय दिलेला होता किंवा स्थानिक पातळीवरती तुम्ही बसून निर्णय करा. त्यामुळे आता आमच्या वतीनं मी बसलो, आमचे अध्यक्ष बसले, त्यांच्या वतीनं राणा पाटील साहेब बसले, शिवसेनेच्या वतीनं त्यांचे प्रमुख आले असतील. परंतु आम्ही हेच पहिल्या दिवसापासून त्यांना हेच म्हणतो की तीन पक्षाचं सरकार आहे, तीन पक्षाला समान वाटा तुम्ही दिला पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे, ही आमची इच्छा होती. आणि काही ठिकाणी नगराध्यक्ष तुमचा मतदारसंघ आहे तुम्ही घ्या, बाजूच्या मतदारसंघात आम्हाला द्या, अशा पद्धतीने ही वाटणी विभागणी व्हायला अपेक्षित होती. परंतु त्या दृष्टीनं त्यांच्याकडून तसा निर्णय झाला नाही, त्यामुळे नाविलाज असतो आम्हाला आमचा निर्णय घ्यावा लागला.
धाराशिव शहरात 140 कोटीच्या बाबतीमध्ये पालकमंत्र्यांनी स्वतः तक्रार केली होती की त्या निविदा प्रक्रियेमध्ये काही त्रुटी होत्या आणि त्याची चौकशीची मागणी आपणही केली होती. त्याचं पुढे काय झालं?
आणि आता उच्चस्तरीय
SIT चौकशीची मागणी,
चौकशी आपल्यालाही मी बोललो होतो, पण त्यांनी सांगितले की उच्चस्तरीय चौकशी सचिव लेवलच्या अधिकाऱ्याच्या मार्फत करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर या संपूर्ण कामाची चौकशी व्हावी यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे. आता अधिवेशन तोंडावरती आहे, 8 तारखेला अधिवेशन सुरू होतं. जर त्याच्यामध्ये निर्णय नाही झाला तर हा सभागृहात मला प्रश्न नाविलाज द्यावा लागेल.
तर काम वाटपाच्या बाबतीमध्ये जसं जिल्हा नियोजन समितीचं होतं तसंच ते 140 कोटीचे काही त्याच्यामधले जे काही वाटपाचे मतभेद होते ते संपल्याचं कळतंय.
वाटपाचे मतभेद तर माझ्या काही कानावर आलेले नाही, त्याचे मतभेद वाटायचे काही माझ्या कामावर आलेले नाहीत.
140 कोटी.
आणि ते कामं मला वाटतं मेरिटवरती शेवटी त्याला शासनानं काही निकष घातलेले आहेत की कॉन्ट्रॅक्टर किती क्लासमधला असला पाहिजे, त्याचा अनुभव काय असला पाहिजे, याला काही नॉर्म्स केलेले आहेत. त्या नॉर्म्समध्ये जे बसतील आणि शासनाचा ज्याच्यात फायदा असेल, शेवटी टेंडर काढतो तेव्हा आपण स्पर्धात्मक निविदा असतात, 1 2 3 जे कोणी लोएस्ट आहे त्याला शासनाने म्हणते काम द्यायला सांगितलेलं आहे, तर त्यांना ते काम दिलं पाहिजे आणि काम उत्तम दर्जाचं झालं पाहिजे, कुठे कॉम्प्रोमाइज होता कामा नये, ही माझी प्रामाणिक भूमिका असणार.
आता शिवसेनेला नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही काही विनंती केली आहे का, मागणी केली आहे का आम्हाला सपोर्ट करा वगैरे, अशा पद्धतीची काही चर्चा झाली का?
चर्चा सुरू आहे का किंवा त्यांच्याकडे नगराध्यक्षपदाचा उमेदवार नाहीये, त्यांचा पाठिंबा मिळेल का तुम्हाला?
त्यांचा नगराध्यक्ष उमेदवार नाही आहे त्यांच्याकडे.
नाही, आम्ही तर त्यांना पाठिंबा द्यावा अशी विनंती केलेली आहे. आता त्यांचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होतोय, त्यांनी निर्णय केला तर आम्ही त्यांना घ्यायला सोबत घ्यायला तयारच आहे. शेवटी ते आमच्याच महायुतीतला एक पक्ष आहे.
निकालानंतर आपली काय भूमिका असेल, म्हणजे कुठल्या बाजूने जाणार, महाविकास आघाडीच्या बाजूने जाणार?
नाही, आम्ही शेवटी आता महायुतीमधलेच आम्ही आहोत, महायुतीमधलेच आम्ही आहोत.
अजून महायुती आहे का?
हा, नाही, आज धाराशिवमध्ये नाही ना, आज धाराशिवमध्ये नाहीच म्हणूनच आपण स्वतंत्रपणाने लढतोय.
महायुती आहे का धाराशिव?
परंतु उद्या आता शेवटी संख्याबळ बघून त्या दृष्टीनं शेवटी विकास झाला पाहिजे शहराचा, आणि विकास व्हायचा असेल तर सरकारचा पण सपोर्ट राहिला पाहिजे. या अनुषंगाने योग्य वेळेला योग्य निर्णय आमचे श्रेष्ठ घेतील.
पप्पा, आपण आज राष्ट्रवादी पक्ष म्हणून निवडणुकीला सामोरं जात आहे, मात्र राष्ट्रवादीचे उमेदवार ज्यावेळी ठरवायचे होते किंवा आताही सध्या अशी चर्चा आहे की भारतीय जनता पार्टीचे आमदार आपले उमेदवार ठरवले जातात किंवा ठरवतात, बरीच राष्ट्रवादीचे मालक दुसरेच कुणीतरी आहेत.
राष्ट्रवादीचा मालक दुसराच कोणीतरी आहे बोललं जातं.
काय नेमकी वस्तुस्थिती जरा थोडं सांगा, लय दिवस झाले
ही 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 जी तुमचं वाक्य आहे ते पुसून टाकण्याचं काम आम्ही केलेलं आहे, मी स्वतः केलेलं आहे.
मालक कोण आहे राष्ट्रवादी? चालक मालक कोण आहे?
तुमच्या मनात जे तुम्हाला वाटत होतं हे काही असत्य आहे असं मी कधीच म्हणत नाही. काही काळ होत असेल, पण आता हे सगळे उमेदवार जे आम्ही ठरवले किंवा जी जी निवड केली उमेदवाराची ती आमच्या सगळ्या निवड मंडळाने केली राष्ट्रवादीच्या. मग त्यात आमचे जिल्हाध्यक्ष असतील, आमचे शहराध्यक्ष असतील, आमचे प्रदेशचे पदाधिकारी इथं बसलेले आहेत, या सगळ्यांनी बसून आम्ही 5 लोकांची समिती केली होती, त्यांनी आम्ही निवड केली. कोणी आम्हाला हे आमचं घ्या तो आमचा घ्या, आम्ही कोणाचं ऐकलं नाही आणि ऐकायला संबंधच नाही.
लोकसभेसारखं काही झालं नाही.
मैत्रीपूर्ण लढत नाही.
लोकसभेचा विषय नाही,
लोकसभेला जसं उमेदवार निवडीचे अधिकार दुसऱ्यांना होते किंवा तो उमेदवारी लागली, तसं काही आता नाही.
आता तसं अजिबात झालेलं नाही. तुम्ही कुठेही सांगा, आम्ही तुम्हाला त्याचं बिलकुल उत्तर देतो.
अर्चनाताई पाटील लोकसभेला निवडणूक लढवली, त्यांची भूमिका या प्रचारामध्ये काय असणार आहे?
मित्र पक्षाला फायदा व्हावा यासाठी
नाही, आता ते राष्ट्रवादीमध्ये नाहीच ना, ते भाजपमध्ये आहेत, ते भाजपसोबत राहतील.
प्रवेश आता झाला नाही भाजपने त्यांचा, कारण लोकसभेला निवडणूक लढवली त्यांनी.
ते मुंबईला केलं असेल, तुम्हाला आम्हाला तर कुठं माहिती आहे मुंबईला केलं.
अरे
घर मोठं आहे म्हणले ते, घर मोठं आहे म्हणले
भाजपचा प्रवेश
नगराध्यक्ष पदाच्या मित्र पक्षाच्या भाजप उमेदवाराला फायदा व्हावा यासाठी हा उमेदवार उभा केला आहे, अशी चर्चा आहे.
भाजपमध्ये.
बिलकुल नाही. आमचे उमेदवार सक्षमपणाने निवडणुका लढवत आहेत. हे स्वतः ताई ह्या उत्तम क्वालिफाईड आहेत, उच्च शिक्षित आहेत, स्वतः घरोघरी गेल्या फॉर्म भरलेल्या दिवसापासून त्या फिरत आहेत. आमचे वकील साहेब जे त्यांचे मिस्टर आहेत ते स्वतः जात आहेत. आमचे सगळे उमेदवार ज्यांना आम्ही बी फॉर्म दिलाय ते त्या भरलेल्या फॉर्मच्या तारखेपासून आजपर्यंत त्यांनी वार्डामध्ये 4-4 चक्कर मारलेले आहेत. त्यामुळे आम्ही फुल फ्लेजपणे प्रचारामध्ये आहोत आणि आमचा उमेदवार निवडून द्यावा यासाठीच आज आम्ही आपणाला पण विनंती आणि आवाहन करण्यासाठी आलेलो आहोत. कुणाला सपोर्ट व्हावा किंवा कुणाला सपोर्ट व्हायचा असेल तर आम्ही फॉर्मच भरले नसते, माघार घेतले असते.
तुमच्या जाहीरनाम्यामध्ये आठवडी बाजाराचा मुद्दा आहे.
शहरामध्ये
महायुती जेव्हा सत्तेमध्ये आली तेव्हा जुन्या आठवडी बाजाराच्या कामाला स्थगिती दिली गेली.
7 कोटी रुपये.
हायकोर्टात हे प्रकरण गेलं, तिथं हायकोर्टानं स्थगिती उठवायला सांगितली, तरी सुद्धा आपल्या सरकारनं ही स्थगिती उठवली नाही, काम केलं नाही. याबद्दल काय सांगाल?
तुम्ही स्थगिती देताय आणि तुम्हीच म्हणताय की तीच कामं आम्हाला करायची आहेत, मग काय
आम्ही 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 म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं धाराशिव शहरातल्या किंवा जिल्ह्यातल्या कुठल्याही विकासाच्या कामाला स्थगिती दिलेली नाही. हे जे वाक्य आहे तुम्ही अधोरेखित करतो.
राष्ट्रवादी
राष्ट्रवादी कुठल्याही कामाला म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे आमचे नेते आले, आम्ही सगळे आले, कुठल्याही विकासाच्या कामाला स्थगिती दिलेली नाही. आणि तुम्ही पत्रकार म्हणून सुद्धा अधिक माहिती मिळवू शकता, आपल्याला ती मिळेल. ते माझं वाक्य चुकीचं नाही, हे सत्य वाक्य आहे. आणि त्याच्यामुळं आता जे आठवडी बाजाराचा आपण विषय काढला, निश्चितपणानं त्याच्याही बाबतीमध्ये पणन मंत्र्यांशी बोलून की हा विषय का पेंडिंग आहे आपण मार्गी लावण्याचं काम या जिल्ह्याचा सुपुत्र नात्याने मी नक्की करतो.
सर, तुम्ही आता सांगितलंय की भाजपचा तुमचा काय नाही, शहरातील काय प्रभागामध्ये भाजपचे जे कार्यकर्ते होते त्यांना आपल्या ह्याच्यामध्ये उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि भाजपचे काय पदाधिकारी त्यांचा प्रचार करतात, याच्यावर आपण
बाप्पा 40
हे पहा, प्रचार आता प्रचार कुणी कुणाचा करावा. समजा संतोष म्हणला गेला निवडून द्या, त्याला तो अधिकार तुम्हाला दिला संविधानानं, कुणाला कुणी निवडून द्यावं कुणाला कुणी द्यावं हा त्याचा त्याचा अधिकार आहे. पण समजा निवडणूक वेळेस आपल्याला पण माहित आहे की ऐन वेळेला तिकडं कुणाला उमेदवार नाही मिळाली तर ते येतात, आम्ही बघतो किंवा त्याचं मेरिट आहे का निवडून येण्याचं, आणि त्याला पक्षात प्रवेश घेऊन आपण उमेदवार देतो. असं बऱ्याच वेळेस अगदी विधानसभेला लोकसभेला पण होतं. इतर कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्याची निवडणूक आहे, त्याच्यामुळं अशा ठिकाणी सुद्धा आम्ही काही जणांना प्रवेश दिले आणि त्यांना तिकीट दिलं, मी पण झाले असं. पण ते आमच्याच पक्षात प्रवेश करून आज आमचेच आहेत, ते राष्ट्रवादीचे.
बाप्पा, आपण जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये आपण धाराशिव शहरातील पाणी पुरवठ्याविषयी कुठेच उल्लेख केलेला नाही. उजनीचं पाणी आल्यामुळे आपल्याला वाटतं की शहरामध्ये पूर्ण सुरळीत पाणी पुरवठा असं वाटतंय का?
नाही नाही,
कारण धाराशिव शहरामध्ये आजची परिस्थिती अशी आहे की 10 ते 12 दिवस पाणी, एक दिवसात 8-10 दिवस पाणी येत आहे.
मात्र आपल्या जाहीरनाम्यामध्ये पाणी पुरवठ्याविषयी कुठंच उल्लेख केला नाही. उजनीचं पाणी आल्यामुळे आपल्याला वाटतं की शहरात पाणी सुरळीत सुरू आहे.
नाही नाही, पाणी एकतर काय पाणी आणण्याचा जो मुख्य विषय होता तो आपण आणलेला आहे. आता त्याचं डिस्ट्रीब्युशन जी काय त्याची व्यवस्था व्हायला पाहिजे वाटपाची, ती करण्यासाठी तो लोकल लेवलचा विषय आहे. ती निश्चितपणाने शेवटी आम्ही सत्तेत आलो तर ते करणारच. प्राधान्य तर पहिलं पाणी, पहिलं प्राधान्य कशाला, पिण्याच्या पाण्यालाच आहे.
कुठंच उल्लेख नाही जाहीरनाम्यामध्ये.
नाही नाही, ते होणारच. त्याच्यामध्ये काय म्हणजे वेगळं त्याच्यात सांगायची गरज नाही, ते आम्ही करणारच. पहिलं प्राधान्य पिण्याच्या पाण्यालाच असणार, प्रायोरिटीच आपली.
जाहीरनाम्यामध्ये त्याचाच उल्लेख नाही. ज्यांना प्राधान्य देणार आहे त्याचा उल्लेख नाही जाहीरनाम्यामध्ये.
तरी आपली सूचना आम्ही मान्य करतो.
तुमची किती उमेदवार निवडून येतील असं वाटतं?
बाप्पा आता हे वरिष्ठांना बाप्पा
हा,
किती उमेदवार निवडून येतील?
आम्ही तर सगळेच म्हणणार ना, असं कसं विचारायला.
20च्या 20.
आम्ही सगळे उमेदवार निवडून येण्यासाठीच मैदानात उतरलोय. आम्ही युद्ध हे जिंकायचे आम्हाला म्हणूनच उतरलेलो आहोत.
बाप्पा बाप्पा ही फसगत जी झाली सगळी ती वरिष्ठ नेत्यांच्या अजितदादाच्या कानावर घातली का?
कानावर घातली का तुम्ही की धाराशिवमध्ये
काय त्यांचा रिप्लाय आलाय त्याच्यावर? ही फसगत झाली आमची, आम्हाला फसवलं.
चर्चेत गुंतवलं?
नाही नाही, चर्चेत गुंतवून ठेवलं. आम्ही आमचा निर्णय ज्या दिवशी फॉर्म भरायचे होते, माघार घ्यायची होती, तोपर्यंत आम्ही वाट पाहिली आणि आम्ही त्यांना सांगितले बा आम्ही काही तुमच्याबरोबर अधिक चर्चा करू इच्छित नाही, आम्ही आमचा निर्णय घेऊन टाकू.
लास्ट ऑफर किती होती? लास्ट ऑफर किती होती भाजपची?
किती सीट द्यायला तयार होते?
मागणी किती होती, त्यांनी किती मागणी केली?
नाही, सीट शेअरिंग मध्ये किती ऑफर होती?
नाही, आम्ही तीन हिस्से समान करा म्हणून सांगितलं, समसमान.
समसमान. त्यांचं किती म्हणणं होतं, तुम्हाला वाटा किती द्यायचा?
नाही, त्यांचं म्हणणं कमी जागा घ्या. कमी कशासाठी घ्या?
2, 3.
कमी म्हणजे आता समजा काही ठिकाणी 4 घ्या, काही ठिकाणी 8 घ्या, काही ठिकाणी 10 घ्या, काही ठिकाणी 15 घ्या.
धाराशिवमध्ये किती होते? धाराशिवमध्ये
नाही, धाराशिवमध्ये त्यांचं म्हणणं होतं 15 घ्या,
आजही जो उमेदवार उभा केलेला आहे, आजही जो उमेदवार उभा केलेला आहे
शिवसेनेपेक्षा तुमचं नशीब चांगलं, त्यांना 4च दिले जागा.
4 दिला,
लास्ट ऑफर नाही हो, 4 जागा त्यांना लास्ट ऑफर होती.
14 आहे त्यांचे, 15.
राजन साळवे
त्यांनी
आता मला सांगा, मागच्या वेळेस नगराध्यक्ष कुणाचा होता? कुणाचा नगराध्यक्ष होता?
शिवसेना.
म्हणजे यापूर्वी सत्तेत कोण होतं?
नाही. बाप्पा खरं खरं 15 आहे का?
शिवसेना. त्यांना तर वाटा मिळालाच पाहिजे ना.
खरं 15 का मनाचं समाधान करायला, मनाचं समाधान वाटत
तुम्ही म्हणताय 15, पण
15 माहिती किमान 11 तरी येते ना.
तुमचं म्हणणं
तुम्ही 15 म्हणताय, पण आता सेपरेट लढून तुम्ही 14 जागांवर उमेदवार उभे केले, ते पहिलेच ठरलं असतं तुमचं.
एक कमी झाली जागा,
15 मागितले.
म्हणून आम्ही 15 माहितलं म्हणजे त्यासाठी नगराध्यक्ष तर आम्हाला मिळणार नव्हता, नगराध्यक्ष तर आम्हाला मिळणार नव्हता, कारण शेवटी सत्तेवर त्यांनी होते, अगोदर शिवसेना सत्तेवर होती,
ती देणार किती होते
संतोष भाऊ
त्यामुळे ते नगराध्यक्षपद घेणार.
सांग काय ते सांगून टाकायचं आता काय
कोण देणार होते त्यांच्याबरोबर चर्चा होताना विचारा त्यांना की किती देणार.
सर्वेचा आधार घेऊन आमची जी माहिती पत्रकारांची कदाचित खोटी बी असेल किंवा वरी खरी असेल, सर्वेचा आधार घेऊन शिवसेनेला 4 आणि तुम्हाला 2 जागा द्यायच्या असं त्यांचं मानस होतं.
सांगा की 2 जागा असं काही होतं का? आणि हे अपमानास्पद शिवसेनेला वाटलं,
आम्हाला तरी 2चं काही बोलले नाही, 2चं वगैरे काही बोलले नाही. 2 म्हणले असते तर आम्ही तिकडे गेलोच नसतो.
शिवसेनेत तसंच झालं, अपमानास्पद वागणूक दिली. राजन साळवी स्वतः चर्चेला गेले त्यावेळेस फक्त 5 मिनिटं सगळं देण्यात आला आणि 5 मिनिटांमध्ये सांगितले किंवा 4 जागा.
माहित नाही, असू शकतात त्यांच्याशी काय बोलणे झाले.
बाबा 40 तुम्ही जसं म्हटले की शेजारी लातूरच्या तुलनेत झाला नाही, नेमकी काय कारण वाटतंय, कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
कोण जबाबदार आहे?
का सत्तेमध्ये बराच काळ आपणही होता, मंत्रीपद नाही मिळालं आपल्याला, परंतु कोण जबाबदार आहे, कोणाची भूमिका किंवा सोयीचं राजकारण?
नाही नाही, शेवटी आता तुम्ही माझ्याकडे बोर्ड दाखवलं तर ते मी स्वीकारतो, कारण मी पण इथल्या जिल्ह्याचा सुपुत्र आहे. परंतु जे काय अधिकार पाहिजे ते माझ्याकडे नाही, बरोबर आहे. पण तरी सुद्धा शेवटी इथं जे कोणी रोजचे डे टू डे राजकारण करतात, त्यांच्याकडं काही समजा अधिकार होते, त्यांनी ते करायला हवं होतं, ते करू शकले नाही, ती खंत आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आता आपण निर्णय घेतला किंवा आपण पुढे जाऊन काहीतरी करूया.
अधिकार नाहीत म्हणजे मंत्रीपद नाही याची खंत आहे आपण.
नाही नाही, मंत्रीपद नाही याची खंत नाही. आमदार म्हणजे ते सुद्धा शेवटी संविधानानं आम्हाला अधिकार दिले, त्याचा उपयोग करून जनतेचा विकास करूच नाही.
धाराशिव शहरात महायुती तुटलेली आहे. जे मतदार आहेत, आपले कार्यकर्ते आहेत, काही ठिकाणी आपले उमेदवार नाही आहेत, तिथले मतदार आता संभ्रम आहेत, काय सांगाल त्यांना?
त्या सर्व मतदारांना आमच्या अध्यक्ष जे आमचे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदासाठी, त्या आमच्या घड्याळा पुढचं बटन दाबून ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे यांना निवडून द्यावं हे सांगणार. आणि शेवटी आमच्या उमेदवारांना निवडून द्यावं, बाकीचे जे आमचे उमेदवार आहेत नगरसेवकाचे त्यांना द्यावं हे सांगणार.
संपत आली.
बाकी ज्या ठिकाणी उमेदवार नाही आहेत आपले, त्या मतदारांना काय?
त्या मतदार त्यांनी सुज्ञ मतदार आहेत ते निर्णय घेतील.
बरोबर.